सावंगी तलान, ता.जालना येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेची दिनांक 9 जानेवारी 2024 रोजी एक दिवसीय शैक्षणिक सहल जालना व परिसरात आयोजित करण्यात आली होती. यामध्ये छत्रपती संभाजी उद्यान, जालना येथे विद्यार्थ्यांनी विविध खेळ, मोती तलाव, रेल्वे इंजिन, चौपाटी व रेल्वे गाडीचा आनंद लुटला. येथे भोजन केल्यानंतर सहल जालना येथील अत्याधुनिक मॉल डी मार्टकडे रवाना झाली. या ठिकाणी विद्यार्थ्यांना वस्तूंच्या खरेदी विक्री तसेच विविध वस्तूंबद्दल माहिती देण्यात आली. डीमार्ट प्रशासनानेही शाळेच्या सर्व विद्यार्थी व शिक्षकांचे खूप कौतुक केले. यानंतर सिंधी काळेगाव येथील कुसुम ॲग्रो टुरिझम येथे विद्यार्थ्यांना विविध फळझाडे, फुलझाडे, आधुनिक शेती, सिसॉ, घरघंटी, बोटी, जिपिंग, झोके तसेच रेन डान्स याची मजा लुटता आली. या ठिकाणी धीमे धीमे नाच, सैराट, बाप तो बाप रहेगा वगैरे गीतांवर विद्यार्थ्यांसह शिक्षकांनी पण ठेका धरला. यानंतर खेळून खेळून दमलेल्या विद्यार्थ्यांना गरमागरम जिलेबी, उपमा, मिसळपाव, भेळ इत्यादी पदार्थांचा मनसोक्त नाश्ता देण्यात आला. गाडीचे चालक अनिल राठोड यांनी उत्कृष्ट फोटोग्राफी व व्हिडिओ शूटिंग केली व सायंकाळी 6 वाजता सहल सुखरूप शाळेवर पोहोचली. सहलीच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक प्रमोद पवार, सहल विभाग प्रमुख प्रमोद साठेवाड, श्रीमती अश्विनी पाटील, बाळू हरकळ, राजू डोंगरे यांनी परिश्रम घेतले. सहलीच्या यशस्वी आयोजनाबद्दल शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विठ्ठल सिंग बायस, अनिल राठोड, तुकाराम राठोड, सुनील आहेरकर, राजू राठोड यासह पालकांनी अभिनंदन केले आहे. S 24 मराठीसाठी तुकाराम राठोड, जालना.